नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. दिग्रसचे शिवसेनेचे शहर प्रमुखांना काँग्रेस व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी दिल्या शुभेच्छा. दिग्रसच्या ऐक्यासाठी सोबत असल्याचा दिला शब्द. Digras शिवसेनेच्या शहर प्रमुख पदावर संजय कुकडी व शहर संघटक पदावर विनायक दुधे यांची नियुक्ती झाल्याने नगर परिषदेचे माजी उपाध्यक्ष तथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते अजिंक्य म्हात्रे व Digras शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अरबाज धारिवाला यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. काल दिनांक आठ सप्टेंबर रोजी संजय कुकडी व विनायक दुधे यांचा सत्कार सुद्धा करण्यात आला. दिग्रसच्या ऐक्याकरिता आपण पक्षभेद न पाळता सोबत राहणार असल्याचे Digras शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अरबाज धारा धारीवाला यांनी म्हटले. तर Digras शहरात दहीहंडी सारखे व इतर सामाजिक उपक्रम राबविणारे संजय कुकडी व विनायक दुधे यांना भविष्यात असे उपक्रम राबवायचे असल्यास आपण त्यांच्यात सामील होऊन सहकार्य करणार असल्याचे नगर परिषदेचे माजी उपाध्यक्ष अजिंक्य म्हात्रे यांनी म्हटले आहे. मात्र राजकीय बाबी जेव्हा केव्हा येतील त्यावेळी मात्र विरोधात राहणार असल्याचे अरबाज धारीवाला व अजिंक्य म्हात्रे यांनी यावेळी स्पष्ट केले. यावेळी सुदर्शन हसबे, हर्षिल शहा, पत्रकार अफजल खान, अक्षय जयस्वाल इत्यादी उपस्थित होते. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.